हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्था 2025, महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता मग पाहूयात वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर महाराष्ट्रात एकूण जिल्हे आहेत 36, जिल्हा परिषदा 34, एकूण तालुके 358, पंचायत समित्या 351, महानगरपालिका 29, नगरपरिषदा 244, नगरपंचायत 146, कटक मंडळे 7 आणि ग्रामपंचायत 27,951. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पहिले, तर पाहूया, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना 33% आरक्षण देणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरले. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुरू करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. पुढे पाहूया, महिला आरक्षण देणारे भारतातील महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. गुगल क्लासरूम सुरू करणारे देशातील महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. गुन्हे सिद्धतेकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे देशातील महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. पुढे पाहूया, धोकाग्रस्त वन्यजीव अधिवास घोषित करणारे भारतातील पहिले राज्य महाराष्ट्र आहे. तसेच 500 अब्ज डॉलर अर्थव्यवस्थेचा टप्पा ओलांडणारे भारतातील महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ स्थापन करणारे महाराष्ट्र भारतातील पहिले राज्य आहे. हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्कसाठी विशेष धोरण आणणारे भारतातील महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. पुढे पाहूया, कृषी माल निर्यात धोरण जाहीर करणारे भारतातील महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. त्याचबरोबर ग्रीन हायड्रोजनच्या वापरास प्रोत्साहन देणारे महाराष्ट्र हे भारतातील पहिले राज्य आहे. बांबू मिशनसाठी टास्क फोर्स बनवणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.